नमस्कार मित्रांनो मैत्रिणींनो, मी Dr Ashish Kale, Ashakiran Hospital, 555, Narayanpeth, Pune 23. आत्ता जस्ट आम्ही एक ऑपरेशन करून आलो, ते म्हणजे त्या स्त्रीला इन्फर्टिलिटी होती, मूल होत नव्हतं, लग्नाला 2 वर्ष झाले होते आणि त्यामुळे आम्ही एक HSG, ज्याला आपण एक्सरे म्हणतो गर्भाशयाचा, जेणेकरून आपल्याला गर्भनलिका कशा आहेत हे बघितलं जातं, ते केलं आणि आमच्या निदर्शनात आलं की दोन्ही बाजूच्या गर्भनलिका त्याच्या बंद आहेत. जर असं असेल तर तुम्हाला मूल होऊ शकतं का आणि नॉर्मल संबंध ठेवून मूल होऊ शकतं का, हे त्यांचे क्वेश्चन्स होते. तर आपण हे बघत असताना आपल्याला बघितलं पाहिजे की जेव्हा तुमचे बायलॅटरल ब्लॉक आहेत की गर्भनलिका जर दोन्ही बाजूच्या बंद झाल्या असतील तर तुम्हाला पहिल्यांदा म्हणजे एक्सरेवरती ते कुठे बंद झाल्यात हे आपल्याला कळतं आणि एक्सरे साधारणतः पहिल्या पाळीच्या पहिल्या 10 दिवसामध्ये करतात. जर तुमचं स्त्री बीजाशयाची कॅपॅसिटी चांगली असेल, तुमचे पुरुष बीज जर चांगला असेल तर हे ऑपरेशन दुर्बिणीच्या साहाय्याने आपल्याला करता येतं आणि ट्युबल ब्लॉक हा आपल्याला काढता येतो. मग ट्युबल ब्लॉक काढताना आपण काय केलं पाहिजे, तर आपल्याला लॅप्रोस्कोपी करायच्या आधी आपण हे बघितलं पाहिजे की या प्रजनन क्षमता दोघांची कशी आहे. जर प्रजनन क्षमता दोघांची जर नॉर्मल असेल आणि तुम्ही HSG जर केलं आणि त्याच्यावरती ब्लॉक आढळला असेल तर आपल्याला ब्लॉक हा काढल्यानंतर आपल्याला स्वाभाविक पद्धतीने सुद्धा प्रेग्नन्सी राहते आणि हे लॅप्रोस्कोपीनी सरळ सोप्या मार्गातनं केलं जातं. त्याला लॅप्रोस्कोपी हा का उत्तम पर्याय आहे, कारण का लॅप्रोस्कोपी आणि हिस्ट्रोस्कोपीच्या माध्यमातून जी गर्भनलिका असते ती कॅन्युलेट केली जाते आणि कॅन्युलेशन केल्यानंतर तुम्हाला जे पेटन्सी आहे ती पेटन्सी अचीव्ह होऊ शकते. मग तुम्ही मला विचाराल की हे प्रोसिजर केल्यानंतर आपण पेटन्सी किती दिवस राहू शकते किंवा आपल्याला काही इमिजिएटली काही ट्रीटमेंट करावे लागतात का, तर आपण त्याबद्दलची माहिती थोडीशी समजून घेऊ. जेव्हा तुम्ही हे प्रोसिजर करता तेव्हा ट्युबल ब्लॉक हा निघेलच असं नाही, कारण का ट्युबल ब्लॉक हा कुठं आहे, तो किती दिवसापासून आहे, त्याला ऑर्गॅनिक ब्लॉक किंवा इनऑर्गॅनिक ब्लॉक म्हणतात. समजा तो ऑर्गॅनिक ब्लॉक असेल, जर तिथे पॉलिप असेल, ट्युबल ऑस्टियल पॉलिप असेल, तर ते काढल्यानंतर तो पटकन निघतो आणि तुम्हाला पेटन्सी ही अचीव्ह केली जाते. तुम्ही जर या पेशंटच्या बाबतीत मला आता विचारला तर तिच्या लेफ्ट साईडची ट्यूब ही इझिली कॅन्युलेट झाली आणि राईट साईडची ट्यूब कॅन्युलेट करताना तिला ती कॅन्युलेट झाली नाही, कारण का तिथे ब्लॉक झालेली ट्यूब हा खूप मोठा पोर्शन होता, तिथून आपल्याला जी गाईड वायर असते ती गाईड वायर निगोशिएट करता आली नाही, त्यामुळे राईट साईडचा ब्लॉक काढता आला नाही. ब्लॉक काढल्यानंतर हे आपण बघितलं पाहिजे, ब्लॉक निघाल्यानंतर दुसऱ्या महिन्यामध्ये आपण परत एक्सरे काढून बघितलं पाहिजे की ब्लॉक जो आपण काढलेला आहे तो व्यवस्थित निघाला आहे की नाही, ती पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा ब्लॉक तुमचा काढला जातो आणि गर्भनलिका या चांगल्या होतात, तुम्हाला ॲक्टिव्ह ट्रीटमेंट करायला लागते. ॲक्टिव्ह ट्रीटमेंट म्हणजे काय, की जेव्हा तुम्ही ओव्ह्युलेशन इंडक्शन घेता किंवा तुम्ही काही गोळ्या घेता, ओव्ह्युलेशन कसं होतंय, स्त्रीबीज कसं तयार होतंय हे बघितलं जातं आणि त्याच्यानंतर जर तुम्ही शारीरिक संबंध ठेवले तर पटकन प्रेग्नन्सी राहिली जाते. कारण का मी हे बघितलंय की ट्युबल ब्लॉक आपण काढल्यानंतर 6 महिन्यानंतर तो ट्युबल ब्लॉक परत उद्भवू शकतो. त्यामुळे मी माझी विनंती आहे सगळ्या मित्र आणि मैत्रिणींना की जर तुम्हाला ट्युबल ब्लॉक असेल आणि तुम्ही सर्जरी करून तिथे जर ट्युबल ब्लॉक काढला असेल तर 6 महिन्यांमध्ये तुम्ही ॲक्टिव्हली ट्रीटमेंट घेतली पाहिजे मूल राहण्यासाठी.
कारण का 6 महिने हे तुमच्यासाठी फार महत्त्वाचे असतात. कारण का कदाचित तो ब्लॉक परत उद्भवू शकतो, कारण का नळ्या डॅमेज असू शकतात आणि जर तसं झालं तर परत ऑपरेशन करता येत नाही, मग तुम्हाला IVF किंवा बाकीच्या उपचार पद्धतीला जावं लागतं. या संदर्भात काही अजून तुम्हाला माहिती हवी असेल तर नक्की आमच्याशी कमेंट बॉक्समध्ये लिहा, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. धन्यवाद.